राम राम शेतकरी मित्रांनो, तीन दिवसापूर्वी आपण यामध्ये जे <clears throat> मक्का जे उगणशक्ती झालेली होती ते यामध्ये टाकून दिलेलं होतं. आपला याच्यामध्ये ऑलरेडी पालापाचोळा अर्क म्हणून आहे, तो पण आहेच. तर शेतकरी मित्रांनो, आज फक्त तीन दिवस झालेले आहेत. तीन दिवसामध्ये आता त्याचे कंडिशन दाखवतो आपण. हे बघा, पूर्ण याच्यातून हे निघून गेलेलं आहे. अर्क निघणं पूर्ण म्हणजे सत्तर टक्के तरी यामधला अर्क निघून गेलेला आहे. आणि याच्यामध्ये ह्या जो मुळे असतात इथे मायक्रोराजा म्हणून काहीतरी प्रमाणात असतो वा. विशेष अजून जे काही आपण छोट्यामधले पे हे घेतो, जे आपल्या जमिनीमधून हे पिकं घेतात, जे काही अन्नद्रव्य ते यांच्यामध्ये असतं. आता ते याच्यामध्ये असल्यामुळे आपण त्यांना आपल्या एस आर कल्चरमध्ये टाकून कुजवलं, म्हणजे हे केलेलं आहे. त्याच्यामध्ये आता जे काही अन्नद्रव्य होते ते आपल्या कल्चरमध्ये निघून गेलेले आहेत. अजूनही आपण समजा आठ दहा दिवस ठेवू, त्याच्यानंतर हे कल आपला जो गाड तयार झालेला आहे हा आपण जमिनीतून देऊन देऊ. नंतर याच्यात पाणी आणि थोडा गूळ टाकून देऊ. अजून आठ ते दहा दिवसात पूर्ण याच्यामधले जे काही घटक आहेत ते आपल्याला लिक्वीड फर्टीलायझर म्हणून जे म्हणतो आपण ते याच्यात भेटून जाईल. काही प्रमाणात आपण काढून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण मक्का टाकलेला होता. हे थोडं जुनं झालेलं होतं, बाकी काही राहिलेलं होतं ते आहेत याच्यात. याच्यामध्ये केळी, कोरफड, हे बघा कसं पूर्ण हे निघून गेलेलं आहे. तर याच्यामुळे आपल्याला जे काही सूक्ष्म अन्नद्रव्य देण्याची गरज पडत नाही. रासायनिक खतंसुद्धा याच्यामुळे आपण वारंवार कधी हेच देत गेलो तर आपल्याला रासायनिक खतांची गरज पडत नाही. आणि आपल्याला या मुंगाला द्यायचे आहे. आता थोडं पाणी जास्त झालेलं होतं त्याच्यामुळे थोडंसं पिवसरपणा आलेला आहे, पण ते आता कवर होत आहे. पाणीचं तावण दिलेली आपण त्याला. आता अजून आठ दिवस पाणी देणार देण्याची गरज नाही आहे त्याला. आता फक्त निंदन करून घ्यायचे आहे. निंदन झाल्यानंतर बघू त्याचं पाण्याचे काय नियोजन आहे काय नाही, कारण मुंगाला पाणी ऑलरेडी कमी लागतं आणि ज्या वेळेला आपण पाणी देऊ त्यावेळेला ऑलरेडी मी साधं पाणी किंवा म्हणजे प्लेन पाणी देत नाही, त्याच्यामध्ये निविष्ठा या देतच असतो, प्रत्येक पाण्याला देतो. आपल्याकडे बॅरल पण भरपूर उपलब्ध आहेत, त्याच्यामुळे प्लेन कल्चर देण्यापेक्षा मी शे नव्याण्णव टक्के ॲड करूनच काही काही याच्यात ॲड करून देतो की जेणेकरून आपलं पिकही चांगलं उत्पन्न यायला पाहिजे आणि खर्चही कमी करून आणि आपलं दरवर्षीपेक्षा प्लस प्लस उत्पन्न येतं आहे. आणि आपण मागून म्हणजे पेरणीच्या वेळेपासून तर काढणीपर्यंत आपण पूर्ण व्हिडिओमार्फत दाखवत असतो. नाहीतर भरपूर असे असतात की बुवा कोणाच्याही शेत पकडतात दाखवून देतात हे इतकं उत्पन्न आलं. या एखाद्या वेळेला कोणाचं पीक चांगलं असेल तर आपल्या नियोजनावर हे केलेलं आहे. आपला तसा गैरसमज करून घेत करू मी करतच नाही तसं, कारण जे असेल किंवा जे वापर केलेला असेल ते आपण सांगतोय. कारण का की चार शेतकरी पुढे जायला पाहिजे आपल्या हेतून, त्याच्यामुळे आपण जे आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करतो. आणि अशा वेगवेगळ्या निविष्ठा बनवणं हे एक फायद्याचं असतं. आता हे जो आपण हे सार कल्चर बनवलेलं आहे आता एकदम पॉवरफुल झालेलं आहे. तर आपला जो हरभऱ्याची जे काड आहे त्या काडवर आपल्याला याची फवारणी करायची आहे. बाकी गुरांना देऊन दिलेलं आहे आपण. आता जे काही खालचं असतं त्यावर आपण हे कल जीवाणू कल एस आर कल्चर फवारणी करून देऊ की जेणेकरून आपल्याला त्याचे बेनिफिट भेटेल. आता शेतकरी मित्रांनो बघा, आता किती दिवसापासून हे आपण खत शिल्लक होतं आपलं, ते बघू शकताय तुम्ही आजच्या कंडिशनमध्ये कसं होऊन गेलेलं आहे. मार्केटमध्ये कधी घ्यायला गेले तर भरपूर महाग भेटेल आणि एक नंबर थंडावा पूर्ण क्लिअर झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण ह्या अशा पद्धतीने काही काही करत गेलो त्यावेळेला जे आपला रासायनिक वरचा खर्च कमी होणार आहे जमिनीतून देण्यासाठी. आणि फवारणीचं तर सर्व काही निविष्ठा बनवल्या तर तुम्हाला फवारणीला बाहेरून आणण्याची गरजच पडत नाही. हे आता <clears throat> टाकून दिलेलं आहे, याच्यात आता खालती हे बुट्टे टाकलेले आहेत, त्याच्यात थोडी गरमाट होते. तर शेतकरी मित्रांनो, मक्का फर्टिलायझर हे असं बनवा आणि जमिनीतून द्या, शंभर टक्के आपल्याला चांगले परिणाम भेटणार. धन्यवाद.